नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारद्वारे 2024-25च्या खरीप हंगामासाठीचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. 2024-25च्या हंगामासाठी केंद्र सरकारने जवळपास 14 पिकांचे हमीभाव जाहीर केलेले आहेत आणि हे हमीभाव शेतकऱ्यांना जवळपास उत्पादन खर्चावर 50% नफा मिळेल अशा पद्धतीने जाहीर करण्यात आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण तूर, कापूस आणि सोयाबीनसह इतर काही प्रमुख पिकांचे हमीभाव पाहणार आहोत आणि 2023-24 मधील हंगामातील हमीभावापेक्षा यावर्षी किती जास्त हमीभाव आपल्याला मिळालेला आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करत चला आणि त्यासोबतच जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूया 2024-25च्या हंगामामध्ये कोणत्या पिकाला किती हमीभाव मिळाला आहे. तर यामध्ये पहिले पीक आहे मूग. मुगाला 2024-25च्या हंगामामध्ये 8,682 रुपये इतका हमीभाव मिळाला आहे. तर 2023-24च्या तुलनेमध्ये यामध्ये जवळपास 124 रुपयांची वाढ झालेली आहे. यानंतर पुढील पीक आहे उडीद. उडदाला 2024-25च्या हंगामासाठी 7,400 रुपये इतका हमीभाव मिळाला आहे आणि 2023-24च्या तुलनेमध्ये यामध्ये जवळपास 450 रुपयांची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे हमीभाव आहेत ते केंद्र सरकारद्वारे उत्पादन खर्चावर शेतकऱ्यांना जवळपास 50% नफा मिळेल अशा हिशोबाने जाहीर केलेले आहेत. यानंतर आपल्याकडे पुढील पीक आहे तूर. तुरीला 2024-25 या हंगामासाठी 7,550 रुपये इतका हमीभाव जाहीर झालेला आहे. 2023-24च्या तुलनेमध्ये विचार केला तर यामध्ये जवळपास 550 रुपयांची वाढ झालेली आहे. यानंतर पुढील पीक आहे कापूस. कापसाला 2024-25च्या हंगामासाठी जवळपास 7,521 रुपये इतका हमीभाव जाहीर झालेला आहे आणि 2023-24च्या तुलनेमध्ये यामध्ये जवळपास 501 रुपयांची वाढ झालेली आहे. यानंतर पुढील पीक आहे सोयाबीन. सोयाबीनला 2024-25च्या हंगामासाठी केंद्र सरकारद्वारे 4,892 रुपये इतका हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. तर 2023-24च्या तुलनेमध्ये यामध्ये जवळपास 292 रुपयांची वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते केंद्र सरकारद्वारे 2024-25च्या हंगामासाठी जाहीर केलेले हमीभाव. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.